गुडघ्याचा सांधा हा माणसाच्या शरीरात टायरप्रमाणे काम करतो. ज्याप्रमाणे गाडीचा टायर झिजतो, त्याचप्रमाणे वयोमानाप्रमाणे अथवा रक्तातील संधिवाताप्रमाणे अथवा अपघाताप्रमाणे माणसाचा सांधा पण झिजायला लागतो. म्हणजे काय होतं, तर सांध्यामध्ये असणारं जे एक आवरण आहे की जे सांध्यातील हाडांना एकमेकापासून एकमेकावरती घासू देत नाही, ते आवरण झिजून रुग्णाला वेदना सुरू होतात. सांधा बदल शस्त्रक्रियेमध्ये केवळ आपण हे आवरण बदलतो व त्या ठिकाणी नवीन कृत्रिम आवरण बसवतो, यालाच सांधा बदल शस्त्रक्रिया म्हणतात. या शस्त्रक्रियेमध्ये हाडं, बंद हे सगळे तुमचेच राहतात, फक्त आपण एक आवरण बदलतो की ज्यामुळे रुग्णाचा सांधा वेदनारहित होतो.